पुढची बातमी पाहणार आहोत. संभाजीनगरमध्ये ठाकरे गट आणि मनसे एकत्र आलेत. प्रकाश महाजन आणि चंद्रकांत खैरे हे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. मनसेचे नेते महाजनांनी चंद्रकांत खैरेंची भेट घेतली आहे. तर आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. संभाजीनगरमध्ये ठाकरे गट आणि मनसे एकत्र आल्याचं पुन्हा एकदा पाहायला मिळालं. प्रकाश महाजन मनसे नेते आणि चंद्रकांत खैरे एकत्र आले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. मोहसिन, प्रकाश महाजन आणि चंद्रकांत खैरे हे एकत्र आले.
दीपाली, आपण जर बघितलं तर जेव्हापासून ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे तेव्हापासून बॅनर लागणे किंवा मग ठाकरे गट असेल किंवा मनसे गटाचे नेते असतील एकत्र येणे हे सतत आपल्याला पाहायला मिळतंय. याच संभाजीनगरमध्ये काही दिवसांपूर्वी अंबादास दानवे यांनी प्रकाश महाजन यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती आणि आता प्रकाश महाजन चंद्रकांत खैरे यांच्या घरी पोहोचले आणि यावेळी या दोघा नेत्यांमध्ये चर्चा झाली, गप्पा रंगल्या आणि यावेळी बोलताना या दोघांनीही मोर्चा जो 5 तारखेला आहे त्या संबंधी ही भेट होती असं सांगितलं आणि त्या पुढे जाऊन त्यांना जेव्हा या दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत विचारलं तर त्यावेळेस त्यांनी दोघांनीही या दोन्ही बंधू एकत्र येण्याबाबत जे आहे तर सकारात्मक असल्याचं जे आहे तर बोलून दाखवलं आणि ही जो मोर्चा आहे त्याच्या निमित्ताने हे पहिलं पाऊल असल्याचं देखील सांगण्यात आलं. त्यामुळे ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि ठाकरे गट एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते त्या अनुषंगाने कुठेतरी आता याची सुरुवात जी आहे तर या दोन्ही पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांपासून होताना आपल्याला पाहायला मिळते आणि दोन्ही नेते पक्षाचे नेते किंवा कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी वाढल्या आणि ती त्या दृष्टीने ही भेट असल्याचं बोललं जात आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन, त्यामुळे या दोन्ही नेत्यांची भेट ही बरंच काही सांगून जाते. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ते यजमान आम्ही असल्यामुळे.